मनसे विद्यार्थी सेनेच्या निवेदनाची म्हाडा तहसीलदारकडून तातडीने दखल. तीन जूनला विद्यार्थ्यांसाठी मोडनिंब मंडळाला छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की, मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने सोलापूर जिल्हाध्यक्ष राहुलराज सुर्वे पाटील यांनी म्हाडा तहसीलदार सौ शिल्पा ठोकडे यांना निवेदन दिले की, दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाल्याने शालेय विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्याकरता गाव व तालुका स्तरावरील विविध कागदपत्रांची व दाखल्यांची आवश्यकता असते. त्यामुळे माढा तालुक्यातील विविध मंडळात व मोडनिंब मंडळामध्ये महसूल विभागामार्फत मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन करण्यात येण्यासाठी व शालेय विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी आवश्यक असणारे दाखले, जसं की जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिनल, रहिवासी दाखला व इतर वेगवेगळ्या प्रकारचे दाखले देण्यासाठी माढा तालुक्यातून महसूल मंडळ ठिकाणी मंडळाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयात विशेष शिबिराचे आयोजन करण्यात येण्यासाठी, याच्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एकावेळी नजीकच्या ठिकाणी सर्व प्रकारचे दाखले उपलब्ध होतील, म्हणजे पुढील प्रवेशासाठी सोयीचे होईल. या निवेदनाची दखल घेऊन तहसीलदार माढा यांनी मोडनिंब येथे येत्या मंगळवारी तीन जूनला विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचे आयोजन घेण्याचे जाहीर केले आहे. यावेळी मनसे माढा शहराध्यक्ष समाधान सुतार, मनसे विद्यार्थी माढा शहराध्यक्ष योगेश पवार, सचिन सुर्वे इत्यादी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल सुर्वे, सोलापूर जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. आज आम्ही तहसीलदार माढा यांना या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. निवेदन अशा पद्धतीने दिलेलं आहे की सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, दहावी बारावीचं पेपर संपलेला आहे आणि नवीन प्र प्रवेशासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना लागणारी कागदपत्रे या ठिकाणी माढा तहसीलला जावं लागतं आणि टेंभुर्णी भागातील असतील, मोडनिंब भागातील विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी त्रास सहन करावा लागतो आहे आणि काही काहींना पालक नसल्यामुळे तर त्यांच्या या ठिकाणी त्यांना अडचणीसाठी या ठिकाणी निर्माण होतात. यासाठी आम्ही आज मॅडमला भेटून छत्रपती शिवाजी महाराज समाधानकारक योजना ही ज्या त्या विभागात ज्या त्या मंडलमध्ये घेण्यासाठी टेंभुर्णी मंडल असेल, मोडनिंब मंडल असेल, या ठिकाणी आपण अ, छत्रपती शिवाजी महाराज समाधान योजना ही घेऊन सर्व लागणारी कागदपत्रे आपण त्या शिबिरात शिबिराचं आयोजन करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेटावी, त्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि मॅडमनी समाधानकारक आम्हाला या ठिकाणी तीन तारखेला मुडलीमध्ये शिबिर घेण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला तहसील मॅडमने दिले आहे. त्याबद्दल त्यांचं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.